विहीर तुमची मुरुम आमचे, मुरुम माफियांचा नवा फंडा. दानोळी जैनापूर परिसरात मुरुम माफिया सक्रिय. जैनापूर दानोळी परिसरामध्ये मुरुम माफियांनी नवीन फंडा काढला असून विहीर तुमची मुरुम आमचा यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असून याला महसूल खात्याचे अधिकारी जबाबदार असल्याचे बोलले जात आहे.
जैनापूर दानोळी परिसरामध्ये अनेक शेतकरी विहीर खोदत असून याला मुरुम माफियांचा आश्रय मिळत आहे. मुरुम माफिया या परिसरातील विहीर खोदणाऱ्या शेतकऱ्यांना गाठून विहीर आम्ही खोदून देतो, मुरुम आम्हाला फुकट द्या असा फंडा काढला आहे. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांची मोठी आर्थिक बचत होत आहे. शिरोळ तालुक्यात मुरुम खाण नसल्यामुळे मुरुम माफियांना कर्नाटकमधून मुरुम आणण्यास महाग पडत आहे. यामुळे या परिसरातील विहीर खोदणाऱ्या विहीर तुमची मुरुम आमचा हा फंडा वापरून शेतकऱ्यांना फसवत असल्याचं चित्र या परिसरात आहे. मात्र मुरुम माफियांनी प्रत्यक्षात महसूल खात्याकडे मुरुम उचलण्याची रॉयल्टी भरली नसल्याचं समजतं. शिरोळ तालुक्यातील महसूल खात्याचे लाखो रुपयांचे महसूल बुडत आहेत. या प्रकरणी तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार यांची चौकशी व्हावी अशी मागणी जैनापूर दानोळी परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जैनापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.